ग्रामपंचायत बनेवाडी येथे हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. ग्रामपंचायत बनेवाडी येथे हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रुपाली सपाटे, माजी वाळवा ग्रामपंचायत समिती सदस्य आणि सरपंच रंजना मोटे, सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले आणि सरस्वती प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. प्रास्ताविक आणि स्वागत सुप्रिया संतोष चव्हाण यांनी केले. सर्व महिलांना हळदी कुंकू लावून वाण म्हणून ग्रामपंचायत तर्फे गिफ्ट देण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त महिलांचे मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले होते. यामध्ये इडली वडा डोसा या खेळात नीता यादव, उखाणे स्पर्धा स्मिता चव्हाण, फुगा फोडणे लतिका नलवडे, बॉलने ग्लास पाडणे स्वाती यादव, टिकली लावणे यामध्ये सीमा यादव, मॅचिंग स्पर्धा सुषमा यादव यांचे प्रथम क्रमांक आले. बक्षीस देऊन ग्रामपंचायततर्फे त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद शाळा बनेवाडी यांच्यातर्फे करण्यात आले होते. याप्रसंगी रुपाली सपाटे म्हणाल्या, जगण्याचा आनंद घ्या, मनसोक्त हसा. त्यांनी सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ग्रामसेवक सुरेश पाटील, उपसरपंच रवींद्र यादव, प्रकाश गडदेश, सुशांता यादव, सीआरपी आणि ग्रामपंचायत सदस्य सुप्रिया चव्हाण, शीतल विजय यादव, शीतल दशरथ यादव, प्रतिमा धोत्रे, अपूर्वा सकटे, सुषमा यादव, वाळवा तालुका राष्ट्रवादी महिला अध्यक्षा अंजना धोत्रे, कल्पना यादव उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत आणि बनेवाडी शाळा अंगणवाडी यांच्यामार्फत करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिलांनी मनमुराद आनंद लुटला. शिक्षक अमोल जाधव आणि साक्षी बारटक्के यांनी विविध मनोरंजनात्मक खेळ घेतले. सूत्रसंचालन साक्षी बारटक्के यांनी केले तर आभार अमोल जाधव यांनी मानले.